अरे संसार संसार.
बहिणाबाईंची जात्यावरची ओवी म्हणजे.
चीनमध्ये कोरोना रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढतीये, पण कपटी चीननं आधीच्या चुकीतून अजिबात धडा घेतलेला दिसत नाहीये. आताही वाढती रुग्णसंख्या आणि नव्या व्हेरियंटबाबत चीनकडून लपवा छपवीत सुरू झाली आहे. चीनच्या या कृतीवर WHOनं सुद्धा नाराजी व्यक्त केली आहे.
चीनमध्ये कोरोनाचा विस्फोट. चीननं वाढवलं जगाचं टेन्शन. चीन का लपवतोय रुग्णांचे आकडे? चीनमध्ये पुन्हा एकदा कोरोनाचा उद्रेक झालाय. कोरोनाच्या नव्या व्हेरियंटनं चीनमध्ये 5 जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर चीननं महत्वाच्या शहरांमधील रुग्णालय सुसज्ज केली आहेत. मात्र दुसऱ्याच दिवशी म्हणजे बुधवारी चीनमध्ये एकही मृत्यू झाला नाही असा दावा चीननं केला. यावरून WHO अर्थात जागतिक आरोग्य संघटनेच्या मनात शंकेची पाल चुकचुकली आहे. चीन काहीतरी लपवा छपवी करतोय अशी शंका घेतली जातीये. चीननं ICU मध्ये उपचार घेत असलेल्या रुग्णांचे आकडे कमी दाखवण्यास सुरुवात केली, मात्र वस्तुस्थिती पूर्णतः वेगळी आहे. ICUत रुग्ण दाखल करायलाही जागा नाही असं चित्र इथं पाहायला मिळालं. ओमायक्रॉनचा नवा व्हेरियंट BF.7 न चीनमध्ये धुमाकूळ घातलाय. मात्र या व्हेरियंटबाबत चीनकडून WHOला योग्य माहिती देण्यात आलेली नाही. कोरोनाचा जन्म तोच मुळात चीनमध्ये, तेव्हाही चीननं बऱ्याच गोष्टी लपवून ठेवल्या. मात्र चीनची ही लपवा छपवी सध्या जगाला परवडण्याजोगी नाही, कारण चीनमधून बाहेर पडलेला नवा व्हेरियंट जगात वाऱ्यासारखा पसरतोय. अमेरिकेत आतापर्यंत कोरोनाचे 22,578 रुग्ण आढळले आहेत. जपानमध्ये 72,297, जर्मनीत 55,016, ब्राझीलमध्ये 29,579, तर दक्षिण कोरियात 26,622 नवे रुग्ण आढळले. फ्रान्समध्येही 8,213 जणांना कोरोनाची लागण झाली आहे. चीनलगतच्या तैवानमध्ये 10,359 कोरोनाचे रुग्ण आढळून आले. याचाच अर्थ हा धोका आता भारतीय सीमेपर्यंत येऊन ठेपलाय. कोरोनाच्या बाबतीत चीन वारंवार जगाला अंधारात ठेवत आलाय. याही वेळी चीननं जाणीवपूर्वक तीच चूक केली आहे. स्वतःच्या लसी कुचकामी ठरल्यानंतरही चीननं इतरांच्या लसींवर विश्वास ठेवला नाही. त्याचीच फळं साऱ्या जगाला भोगावी लागणार असंच दिसतंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.